चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. ताईची कमेंट आली, पूजा दाखवा मॉर्निंगची, म्हणून मी पूजा दाखवते कुठल्या पद्धतीने मी पूजा करते ते. चला तर मग आता मी तुम्हाला पूजा दाखवते. हे मी असे हार घालते, हे सगळे मी हार काढून घेते आधी देवांचे. आणि हे कासं हे पण मी धुवून घेण्यासाठी ठेवून घेते. कवड्या आहेत, ह्या पण काढून घेते मी असं साईडला ठेवते. आणि हे सगळे हार देवीला मी घालते. असे एक साईडला मी काढून घेते. असं एक एक देव करून मी धुवून घेते आधी. एकदाच नाही धुवायचे देव, म्हणून मी एक एक देव असं काढून देवाला मी आंघोळ घालून घेते प्रत्येक देवाला वेगवेगळे.
गोविंदा गोविंदा
असं हे सगळं काढून बाजूला साफ करून घेते आधी मंदिर सगळीकडून स्वच्छ. दररोज मी अशाच पद्धतीने पूजा करते, म्हणून मला खूप वेळ लागतो. हे सगळे खाली वगैरे मी असं पूजा करून, आपण जसं दररोज आंघोळ करतो तसं देवांना खाणं घालावं वाटतं मला पण. हे पण साफ केलं गणपती बाप्पाला पण. हे आहे माझ्याकडे दररोजची रेडीमेडची आहे ही कान गजरा, ही घालते मी देवीला. कोण्या दिवशी फुलं नसली तरी भरून वाटतात ते नंतर, त्याच्यामुळे हे घेते मी साईडला ठेवून. आणि हे एक एक करून देऊ मी परत असं पुसून.
आधी मी मांडून घेते. पितळेचे देव आहेत आणि काळे पडतात. 8 दिवसातून किंवा काही सणवार असेल तरच मी पितांबरीने घासून घेते. इथल्या वातावरणाने खराबच होतात देव, जास्त मी नाही घासत, पण देवाला नक्की आपण कोरडं करून ठेवायचं असतं. तर मी ह्या साईडची पूजा करून घेते. जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो, कुठे ठेवायचं हा प्रश्न पडतो देव साफ करताना.
आना बनेगा, आना बनेगा.
मी असं भरून घेते एकदम दररोजच्या दररोज. इकडे मी हे स्वामींची मूर्ती ठेवून घेते, आधीच ठेवून घेतलेली मी असं पद्धतीने. ह्या आहेत सगळ्या माळा स्वामींच्या. आधी मी हे साफ करून घेते. आणि हे अन्नपूर्णा देवी इथे तांदळामध्ये ठेवून घेते. लक्ष्मी पुढे ठेवायचं असते कवड्या. हे आहे कासव. मी पौर्णिमेला किंवा शुक्रवारी वगैरे तांदूळ बदलते, दररोज नाही बदलत. आहेत माझ्याकडे 5 कवड्या. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नक्की कवड्या स्थापित करा. त्याची माळ तर स्वामींच्या पुढे ठेवते. जपमाळ, दिवे, घंटी हे दररोज असं धुवून आधी साफ करून ठेवून घेते. म्हणजे ते दिव्याला वगैरे हात लागू नये म्हणून आधी मी देव धुवूनच मग पूजा करते. हे स्वामीचं वाहन तिकडे स्वामीचं ठेवून टाकते. हे आहे घंटी, हे आहे स्वामीसाठी दूध आणि साखर. इथे पण हे देवासाठी दूध आणि साखर. ते साफ करून मी लावते असं. वाटीमध्ये मी गंधगोळी हे करून ठेवते. दररोज दररोज थोडं थोडं पाणी टाकून मी लावून घेते. तुम्हाला दररोजची गायची पूजा करायची, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की आवर्जून गाय घ्या. ज्याच्याकडे आहे ते दररोज खूप वेळ नाही लागत, पटपट आपल्याला सवय एकदा झाली ना की आपण पटपट करून घेतो सुरुवातीला.
कुंकू नाही लावत, अष्टगंध. कुंकू नाही बनत स्वामींना. किंवा सगळ्याला पूजा. सगळ्या देवांना असे मी हार घालते. फुलं नसले तरी भरून वाटतं हळद कुंकू. पूजा झाली माझी करून. दररोजची आज सोमवार आहे, सोमवारची पूजा. आणि इकडे स्वामी महाराजांना पण मी दररोज असं साफ करून कीच बरं वाटतं. इकडे कापराची आरती करते, इकडे धूप लावते. अशी माझी झाली पूजा. आणि माझा हा दररोजच्या पूजेचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन व्हिडिओज भेटण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा नवीन असाल तर. चला तर मग आता कमेंट करून सांगा मला, मी अशा पद्धतीने करते, तुम्ही कशा पद्धतीने करता. चला, नवीन व्हिडिओचं परत मी भेटते. Bye bye.